शेतकरी मित्रांनो, कापूस या पिकामध्ये साधारण पंचवीस ते तीस दिवसांनी मावा आणि तुडतुडा या प्रमुख दोन किडींचा प्रादुर्भाव आपल्याला जास्त प्रमाणात पाहायला मिळतो. या किडीचं नियंत्रण जर वेळीच केलं नाही तर यांच्या संख्येमध्ये वाढ होते, प्रादुर्भाव जास्त होतो. याचा पिकावरती परिणाम असा होतो की त्याच्यामध्ये जी प्रकाश संश्लेषण क्रिया असते किंवा अन्ननिर्मिती करण्याची जी प्रक्रिया असते ही मंदावते आणि त्याचा परिणाम पिकाच्या वाढीवरती दिसून येतो. भविष्यामध्ये उत्पादन देखील तुमचं कमी होऊ शकतं. त्यामुळे साधारण पाच ते दहा टक्केच प्रादुर्भाव झाला असताना तुम्ही याचं नियंत्रण करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्या खर्चामध्ये देखील बचत होईल आणि पिकाचं देखील नुकसान होणार नाही. यासाठी तुम्ही मावा आणि जो तुडतुडा आहे याच्या नियंत्रणासाठी तुम्ही उलाला या कीटकनाशकाचा वापर करू शकता किंवा फ्लोनिकामाइड पन्नास टक्के हा घटक असलेल्या इतर कुठल्याही कंपनीचा वापर करू शकता. आपल्याला घटक महत्त्वाचा आहे, कारण हा घटक मावा आणि तुडतुडा किडीच्या नियंत्रणासाठी जबरदस्त काम करतो. त्यानंतर जर तुमच्या कापूस पिकावरती प्रादुर्भाव बिलकुल नसेल किंवा अतिशय अल्प स्वरूपात हा प्रादुर्भाव झालेला असेल किडींचा, तर तुम्ही सुपर कॉम्प्युटरचा वापर करू शकता. सुपर कॉम्प्युटर दहा मिली घेतलं तरी देखील तुम्हाला चांगले रिझल्ट पाहायला मिळतील, मावा आणि तुडतुड्याचा नियंत्रण पाहायला मिळेल. पण जर प्रादुर्भाव जास्त झाला असेल किंवा मध्यम स्वरूपातील प्रादुर्भाव असेल तर तुम्ही उलाला किंवा फ्लोनिकॅमाइड पन्नास टक्के घटक असलेल्या कीटकनाशकाचा वापर करू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पीक जर पिवळे पडले असेल, योग्य वाढ झालेली नसेल तर तुम्ही विद्राव्य खताचा वापर देखील यासोबत करू शकता, ज्यामध्ये एकोणावीस एकोणावीस असेल किंवा अतिशय कमी वाढ असेल तर नॅनो युरियाचा देखील तुम्ही वापर करू शकता. आता अनेक शेतकरी विचारतात की नॅनो युरियाचा वापर करावा की नॅनो डी ए पीचा करावा. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आपण नॅनो युरियाचा करू शकतो आणि साधारण साठ दिवसाची कपाशी झाल्याच्या नंतर तुम्ही नॅनो डी ए पीचा वापर करू शकता. म्हणजे वाढीसाठी आणि पिकामध्ये पाती लागण्यासाठी देखील तुम्हाला फायदा होईल. त्यासाठी तुम्ही साठ दिवसानंतर नॅनो डी ए पीचा वापर करू शकता. वातावरणातील बदलामुळे आणि किडींचा प्रादुर्भाव जर पिकावरती झाला तर त्यावरती जैविक आणि अजैविक असे दोन प्रकारचा ताण येत असतो. हा ताण कमी करण्यासाठी आणि पिकाची वाढ योग्य करण्यासाठी आपण पोषक घटक देखील वापर करू शकतो, ज्यामध्ये इफकोचं सागरिका आहे किंवा बायोविटा आहे किंवा इसाबियन आहे किंवा बा ॲम्बिशन आहे. या चार पाच टॉनिकपैकी कोणत्याही एका टॉनिकची निवड करून तुम्ही फवारणी करू शकता. सुरुवातीच्या अवस्थेमध्ये सागरिका किंवा बायोविटाचा जर वापर केला तर याच्यामध्ये सीवीड असतं, ज्याच्यामध्ये भरपूर स्वरूपातील घटक आहेत जे पिकासाठी पोषक म्हणून काम करतात, याचा देखील वापर करू शकता. फक्त गरज असेल तर त्या ठिकाणी वापर करायचा आहे. जर पिकाची वाढ योग्य होत असेल आणि किडींचा देखील प्रादुर्भाव नसेल तर कमी खर्चातील जे घटक आहेत किंवा जे कृषी निविष्ट आहेत त्यांचा तुम्ही वापर करायला हवा, कारण ऑलरेडी कापूस पिकातील उत्पादन शेतकऱ्यांचं कमी झालेलं आहे आणि फवारणीचा खर्च आपण वाढवला किंवा खतांचा खर्च जर वाढवला तर कापूस पीक परवडत नाही. त्यामुळे जर गरज असेल तर तुम्ही त्या ठिकाणी वापर करायचा आहे.
त्यानंतर पानावरती जर गोल टिपके वगैरे जर आले असतील तर तुम्ही बुरशीनाशकाचा वापर करू शकता, अन्यथा तुम्हाला बुरशीनाशकाचा वापर करायची गरज नाही. किंवा तुमच्या प्लॉटमध्ये जर वापसा कंडिशन नसेल, जास्त स्वरूपातील पाणी धरून ठेवण्याची क्षमता ज्या जमिनीमध्ये जास्त असते, ओलावा टिकून राहतो, अशा स्वरूपातील जमिनीमध्ये तुम्हाला बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. किंवा याच्या व्यतिरिक्त जे प्लॉट आहेत त्यांना वापर करण्याची गरज नाही, त्यांनी फक्त कीटकनाशक आणि गरज असेल तर विद्राव्य खत आणि पोषक घटकाचा वापर करायचा आहे. आणि अशा स्वरूपातली जर तुम्ही वेळेवरती फवारणी घेतली तर नक्कीच तुमच्या खर्चामध्ये देखील बचत होणार आहे आणि जो काय पिकावरती आपल्या परिणाम किडीचा होत असतो तो देखील टाळला जाणार आहे आणि उत्पादनात देखील वाढ होणार आहे. धन्यवाद.